Maharashtra TV आपल्या हक्काचा मीडिया.
काढायला तर ऐपत नाही आणि लोक तर एवढं मागतात, मागून सुद्धा यायला तयार नाही. तर आमचे काय करायचे ऐपत नाही. आम्हाला पुढलं आम्ही दिवाळीचा सण कशानं करायचं आणि महागले यादी काढलेले कशानं सारायचं? आमची कसलीच अपेक्षा बोलू का?
हं.
हां, हो का? आमची लेकरं शिकायला आहेत, नातवंड नाती आहे का शिकायला, नातवंड आहे तर शिकायला. आज त्यांचे शिक्षणाचे पैसे लोकांची यादी काढून भरलो आम्ही. ते शिक्षणाचे पैसे ते सावकार येऊन दारात बसलेला आहे. सोया सोयाबीनवर बोल केलतो, आता द्या मला पैसे म्हणाला. कशानं करायचं आणि कशानं त्यांचे पैसे द्यायचं? हो का? दिलो तर काय तर दिवाळी करू, त्यांचे पैसे सारू, शिक्षण लेकराचं बघू, नसलं तर शेवटची शेवटचा हे हाय आत्महत्या करून मरणार आम्ही. आम्हाला सावकार लोक थांबत नाही तर का करायचं सांगा. ह्याच्या पुढे मी काय सांगू आता तुम्हाला? माझी परिस्थिती लई वाईट आहे, लई वाईट आहे म्हणजे आता का सांगता येईना झाले तुम्हाला, एवढी वाईट आहे माझी परिस्थिती. कोणती विचार आम्ही का करायचं? शेवट आत्महत्याच करून घ्यावं लागतं, त्याच्याशिवाय आमचा इलाजच नाही. हां.
नमस्कार, मी कारला येथील दयानंद व्यंकटराव काळे येथील शेतकरी आहे. सध्या परतीच्या पावसामुळे आमचे सोयाबीन फारच पावसातच वाटोळे झालेले आहे. तरी इथे पाहणीसाठी कोणसुद्धा येत नाही. आम्ही वारंवार तक्रारी देऊन पण माझे पंधरा एकर सोयाबीन आहे. सध्या टोटल सोयाबीन माझे पाण्यामध्ये आहे तिथं आणि मध्ये शेतात जाता येत नाही, इतकं पाणी झालेलं आहे. तरी शासनाने ह्या गोष्टीची दखल घ्यावी. आम्ही मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आमचं सोयाबीन माझं पंधरा एकर सोयाबीन आहे.
तुमचं सोयाबीन किती होतं? कमीत कमी किती लाखाचं उत्पन्न होतं दरवर्षी?
जवळपास सहा लाखाचं उत्पन्न होतं आहे.
मग यावर्षी काय?
आता सध्या तर अजून एकही गुंठा सोयाबीन काढलेलं नाही. सगळं पाणी आताच आहे. परतीच्या पावसानं ह्या शेतात पाणी भरल्यामुळे कुठंच मध्ये पाऊल टाकता येत नाही शेतात आणि याची पाहणी सुद्धा करायला कोण सुद्धा येत नाही. शासन शासनाचे माणसं सुद्धा कोण अजून आलेलं नाही. सध्या सोयाबीनला आमच्या इतका खर्च आलेला आहे की एकरी जवळपास वीस हजार रुपये खर्च आहे आणि बियाणे बाजारातून खत पेरणी ह्याचा खर्चच वीस हजार रुपयाच्या आसपास आहे आणि पूर्ण गावात आमच्या आणखीन सोयाबीन निघालेलंच नाही. याची तहसीलदार, कलेक्टर, आमदार यांनी पाहणी करावी. बांधावर येऊन का हा परिस्थिती सध्या काय आहे ही सध्या प्रत्यक्षात ब बघता येते. आम्ही काही खोटं करणार नाही. सध्या इतके असं आम्ही अडचणीत आहोत की कर्ज काढूनच सगळं आम्ही बी, खत, बियाणे सगळं घातलेलं आहे, तरी शासनानं ह्याची दखल घ्यावी आणि
येऊन पाहणी करा.
तुमची मागणी.
आणि आम्हाला या सोयाबीनचा मोबदला मिळावा हे मला मी कळकळीची विनंती करतो.
व्यंकटराव काळे, मी शेतकरी,
गाव कोणतं आहे?
गाव कारला, तालुका औसा, जिल्हा लातूर. ही पेरणी केली आपण वीस ते पंचवीस हजार रुपये एकरी खर्च आलेला आणि आता काढणीच्या टायमाला आलेलं सोयाबीन पडतीच्या पावसानं मोठा पाऊस झाल्यामुळं ही आम्ही सावकाराकडून, बँकेच्या लोन कोण, पुन्हा फायनान्स कोण पैसे घेतलेले, ही कशानं आम्ही परतफेड करायची. ही पाऊस झाला खूप आणि या पावसामुळे आमचं सोयाबीन काढता येत नाही. याच्याकडं लक्ष जरा सरकारनं.
हां.
दोस्ताकडून बी आणलो आम्ही, चार ते पाच फवारण्या केल्या, सावकाराकडून पैसे व्याजी काढून आम्ही ती फवारण्या केल्या. आता सध्या माझ्या मागे सोयाबीन काढा येऊन बी आणि पाण्यामुळं ही गेलं आणि सावकार दम खायला गेल्यात आणि शेतकरी आत्महत्या कशासाठी करतो याच्याकडे जरा थोडं लक्ष देऊन शासनानं जरा हे करावं, दखल घ्यावी. सरकारनं आमच्या बांधावर यावं, ही आमची पाहणी करावं, हे आमची कळकळीची विनंती राहील.
हो.
आणि आम्हाला याचा काय का होणार मोबदला दिल्याशिवाय म्हणजे आम्ही जगू शकत नाही, नाही तर आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय बी नाही. पूर्ण नाव सांगा तुमचं.
सुनीता सुनीता हरिभजन काळे.
गाव?
राजेंद्र.
गाव कुठलं?
कारला कारला, तालुका औसा.
गाव कारला, तालुका औसा.
मी हल्ली आहे, मला कर्ज मागायला दररोज येऊ लागले. तर आता सोयाबीन तर पाण्यात आहे सध्या, मग कशानं कर्ज द्यायचं, काय द्यायचं हे सांगा तुम्ही. आता सरकारनं आमची योजना काढावं लागते, काय तर बघावं लागते आम्हाला. पाण्यात शेत गेले चक्कर.
गावचं?
हा, माझंच नाही, साऱ्याच गावचं गेलंय. कसं करायचं, का करायचं बघा तुम्हीच आता हे पर्याय. कशानं फेडायचं, का करायचं, कशानं भागवायचं, मला तर कशाचा आधार नाही. हा, सरकार कलेक्टर समजेजण यायचं, येऊन आमच्या शेतातलं बघायचं, ये- मग द्यायचं.
थांबा थांबा, काका म्हणता बघू.
आम्ही कशानं भागवायचं, कशानं करायचं, का करायचं, यायचं आमचं बघायचं शेतातलं. काहीच आम्हाला आता खायला महाग झाला सध्या. शेतावर तर काहीच नाही, चक सोयाबीन पाण्यात आहे. लोकांचं देणं कशानं द्यायचं, खायचं कसं?
हं. पाण्यात सोयाबीन आहे, मग को- काढायला राजी नाही त्यांना, काय निघणार गेले सोयाबीन, कसं करायचं त्यांचं?
हां.
हा, दोन अडीच लाख दाम ह्या द्यायचं, कशानं द्यायचं? हे सोयाबीन तर शेतात कुजून गेले, त्यानं काढलं तर सुद्धा हाती लागणार नाही. मग हे द्यायचं कशा लोकांचं दाम? सरकारनं येऊन बघायचं आणि द्यायचं आम्हाला.
नुकसान भरपाई द्यावा आम्हाला, आमचे पैसे
नुकसान भरपाई द्यायचं आधी.
एक मंडळाला अनुदानाचे पैसे मिळाले नाहीत, फक्त किल्लारी मंडळाला पैसे मिळाले नाही. तरी शासनानं आमदारने ह्या अ, ते मंडळात कारला गाव आहे आणि याचं अनुदान शा- शासनानं देण्यात यावं.
असं
अ, काय म्हणायचं म्हणजे? शेतकऱ्याची जर दिवाळी हो असं जर सरकारची इच्छा असेल तर दिवाळीच्या अगोदर अनुदान देण्यात यावं. दसरा काय कसतरी गेला आता, पण दिवाळी आमची होऊ शकत नाही. तरी सरकारने दिवाळीच्या अगोदर सोयाबीनचं अनुदान देण्यात यावं, हां,
अनुदान देण्यात यावं.
तहसीलदार, कलेक्टर.
तहसीलदार, कलेक्टर, आमदार यांनी स्वतः येऊन.
आता मी तुम्हाला
शेतकरी आहे किसन कडाजी काळे, कारला, राहणार कारला, तालुका औसा, जिल्हा लातूर.
हां.
तरी भारत देश ही कृषी देश, शेतकऱ्याचा प- पंतप्रधानांचा देश आहे. तरी कलेक्टर साहेब, आमदार साहेब, तहसीलदार साहेब या लोकांनी येऊन तात्काळ पाहणी करावं. शेतामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. तरी ताबडतोब शेतकऱ्याला आचारसंहिता लागण्याच्या आत, दीपावलीच्या आत त्यांना पैसे भेटावं आणि प्रत्यक्ष तात्काळ येऊन त्यांनी स्वतः पाहणी करावं. किल्लारी सर्कलमध्ये कारला ही गाव आहे. किल्लारी सर्कलला हमेशा करता अनुदान भेटत नाही. शेतकऱ्याची भयंकर नुकसान झालेले आहे. शेतकरी आज बारीक तोंड करून घरामध्ये बसलेले आहेत. साहेबांनी स्वतः येऊन पाहणी करावं. दीपावली हा सण मोठा आहे, तरी शेतकऱ्याचे नुकसान बघून नुकसान भरपाई ताबडतोब देण्यात यावे आणि शेतकऱ्याचा सण साजरा करावा, हे आमची कळकळीची विनंती आहे.
एक नंबर.
बाबुराव कलशेट्टी, कारला गावचा शेतकरी माणूस आहे आणि माझी शेतीवरच अ, आमचं अवलंबून आहे कुटुंब. आ- व- आजोबापासून वडिलापासून आम्ही शेतीच करतो आणि शेतीला खर्च कमीत कमी वीस पंचवीस हजार एकरी होतो आहे आणि आम्हाला ह्याच्याशिवाय गुजारा नाही दुसरा. आम्हाला सरकारनं अनुदानाची याची आम्हाला क क ही करावं, मागणी करावं आणि द्यावं. आता आमचं ह्याच्यात काही निघायसारखं काहीच नाही. सर्व शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. सर्व वा- वा- वाहून गेलं, पाण्यातून वापरलेलं आहे, सगळीच नुकसान आहे, काहीच नाही आम्हाला. तर शासनानं आमच्याकडे अनुदान द्यावं. शेतकरीची दिवाळी ह्या वर्षीची कडू आहे आणि शेतकरी ही सोयाबीन काढल्यानंतर दिवाळीला माल घालून काहीतरी दिवाळी बनवतो लेकराबाळासाठी आणि ते दिवाळी बनवण्यासाठी काही आता सध्या काहीच नाही आणि नुकसान आहे. आणि शासनानं येऊन बा दिवाळीच्या अगोदर जर अनुदान देऊन दिवाळी गोड करावी, आमची मागणी आहे शासनाला, सरकारला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.